आजच सद्गुरूंनी गोष्ट सांगितली. त्या दिवशी सांगितलं सद्गुरूंनी, अगर मेहनत करायची असेल तर अभ्यास करायचा, अगर नाही करायचा असेल तर पैसा नाही काय नाही, मग तसंच बसा.
बरोबरच आहे मग ना.
समर्थांनी सांगितलं, त्या दिवशी सांगितलं, कालच सांगितलं की बैठकीला यायचं आहे तर सगळं मेहनत करावी लागेल, मगच मोठे माणूस होणार.
बरोबर आहे ना मग त्यांचं. आणि काय काय सांगितलं?
काय नाही, आमचे श्लोक म्हणून घेतले, ओम श्री गुरु दत्तात्रय श्री श्री मा, परत ते हे घेतले शुभंकरोती, परत मोठ्यांशी कसं वागायचं, परत शिव्या द्यायच्या, परत असं शिकवलं बैठकीत.
होय. मग तुला काय वाटतं आता?
ते पण मग चांगलंच आहे की.
हां ना, चांगला मोठा माणूस बनायचा ना?
हां,
तुला काय बनायचं आहे?
कलेक्टर म्हणून मी किती पेपर सॉल्व्ह करतो, 2 2 3 3.
मग अशी मेहनत केली पाहिजे ना.
मग सद्गुरू मदत करतात. आता सद्गुरू मला मदत करायला लागले.
हां, का करतात बरं तुला मदत सद्गुरू?
मी किती अभ्यास करतो,
मग मेहनत केली तर मदत करणार, नाही मेहनत केली तर मग तुम्हाला कसे हेल्प करतील?
मी मेहनत करतो.
हो, करतं माझं बाळ, छान अभ्यास करतो, पेपर छान सोडवतो, हँडरायटिंग खूप छान आहे बाळाची.
म्हणजे किती करतो. आणि हे फक्त इंग्लिश 1 मध्ये पेपर रिव्हिजन होतं ना, फक्त ते दोनच चुकले, बाकी सगळ्या पेपरला रिव्हिजन मध्ये 20 पैकी 20 आहेत.
Out of.
Out of पैकी out of.
Good good.
First number येणार,
हां, बघूया, आला तर ठीक, नाही आला तरी पण ठीक.
फर्स्ट येणारच आहे तू बाबा. सद्गुरूंनी पेपर लिहिलाय तो म्हणजे येणारच आहे की फर्स्ट नंबर.
अरे वा, हां, छान छान. बॉटल पडली बघ, उभा करून ठेव. चला पेपर सोडवा, पेपर सोडवा चला.
चालतं. <laughs> एक दिवशी मी म्हणूनच राहणार आहे कलेक्टर. 5वी 10वी 11वीला गेल्यावर पूर्ण रात्री काढणार आहे, मोठा होईपर्यंत पूर्ण रात्र करणार, 5 वर्ष रात्र काढणार, अभ्यास करणार. 5 वर्ष पूर्ण झाले की मी कलेक्टर बनणार.
अरे वा, कलेक्टर बनायचं आहे ना तुला?
हा, कलेक्टर.
छान छान.
मग मी पोलीसचा बॉस असणार, पैसे किती असणार माझ्याकडे.
देशाच्या आपल्या सेवेसाठी कार्य करायचं ना.
शिवसेनाची.
छान छान कार्य करायचं.
अम्मा, मी किती पेपर सॉल्व करतो, मला कंटाळा येत असेल ना तरी पण मी करतो.
हो चालेल, चल. चला पटापट करा.
ठीक, बाय बाय.
मम्मी, आज बैठकीमध्ये मला मराठी वाचायला आलं सद्गुरूंमुळे.
अरे वा. अरे वा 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 वा.
हिमूदादाने थोडं थोडं सांगितलं, बाकी सगळं मी रीड केलं.
वा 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 वा.
सद्गुरूंच्या पाठी पाठी.
हो ना, गुड गुड. मराठी पण येतं आता, हळूहळू प्रयत्न करायचा. बुक न्यायचंच रोज, म्हणजे मग बघून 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 शिकतं रीड करायला.
मग मला मराठी पण येईल, इंग्लिश पण येईल, हिंदी पण येईल, कन्नड पण येईल.
कन्नड कश. चला अभ्यास करा.
बाय बाय. शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.